आराधीन झरारा, चल ग आराधीन झरारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा. डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा. आई राजा उदे उदे, बोल मत्स्योदरी माता की जय. आदेश माता, साऱ्या दुनियाचा आनंद कर.
9 दिवस.
पूर्ण 9 दिवस. आणि किती वर्षापासून येतात?
आम्ही खूप लहानपणापासून येतो, म्हणजे तरी बी 30 वर्ष झाली.
कुठल्या प्रॉपर कुठल्या?
इथलेच आहेत अंबड.
प्रॉपर अंबडचे. या ठिकाणी बऱ्याच मावशी या ठिकाणी बसलेल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणाहून. या ठिकाणी 9 दिवस परडी या ठिकाणी घेऊन मुक्कामी या ठिकाणी असतात. हा, आणि देवीबद्दल काय सांगाल? देवीचा अनुभव एखादा सांगू शकता?
सांगू शकतो.
मागील 30 वर्षापासून या ठिकाणी येतात तुम्ही, मत्स्योदरी देवीचा एखादा अनुभव तुम्ही शेअर करा.
सांगू शकतो. अंबाबाई फार पावते सगळ्या भक्तांना, संकटामध्ये धावून येते.
पण मत्स्योदरी देवी माताना परडीचं ताट आणल्यापासून सुख शांती दिलेली आहे.
आमच्या सासूबाईचा एक डोळा गेला होता, चांदीचे डोळे वाहिले होते. आमची आजी सासूपासून धरणं बसत होते इथं. तर आमची सासूबाई बसली, 6 वर्ष झाली सासूबाई वारून, तशी मी सुद्धा बसली.
किती वर्षापासून येतात आजी?
आता आम्हाला आता झाले 25-30 वर्ष झाले भाऊ, एवढं नांदायला आले तसं येत होतो आम्ही.
काय अनुभव देवीचा काय 25 वर्षापासून?
देते बाबा, ते पोटाला पोटभर देते, हे करते, असा अनुभव आहे आम्हाला. दुसरं काय आता.
देवी सुखात ठेवती, देवी नवसाला पावणारी देवी आहे, म्हणून या ठिकाणी येता तुम्ही 20 वर्षापासून. ठीक आहे. तुमचा काय अनुभव आजी?
ॲक्सिडेंट झालता.
हा हा.
तर म्हणला, आई तुझी जशी वटी भरली तशी माझी वटी भरती, मी मरूच तुझ्या दार सोडणार नाही. मला ती पाहून झाली म्हणून मी इथं राहू शकते. झाली मला इथं बरेच वर्ष येत मला पावली ती चांगली, माझं चांगलं सुख शांती चाललं, सारं शांत झालं माझं.
देवी आहे मत्स्योदरी देवी नावाने प्रसिद्ध आहे. त्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ह्या तीन मूर्त्या आहेत. ह्या स्वयंभू मूर्ती आहे. यांचा जो उगम झालेला आहे हा डोंगरामधून झालेला आहे आणि हा डोंगराचा आकार जो माशासारखा आहे त्यामुळे देवीला मत्स्योदरी नावाने प्रसिद्ध झालेला आहे. आणि देवीचं जे आहे की अमरीश राजांनी देवींना प्रसन्न केलं आणि निजाम काळामध्ये काही कारणास्तव देवीला आपल्या समोर तानाजी देशमुख यांची समाधी आहे, त्यांनी ते देशमुखना देवींना प्रार्थना करून घरी बोलवलं होतं की मी तिथं सेवा करल म्हणून. पण काही कारणास्तव त्यांना देवींना वरदान दिलं की ज्यावेळेस तुम्ही खाली उतरताल गडावर, हा गड आहे, तर त्यावेळेस तुम्ही मागे वळून पाहायचे नाही, तुम्ही ज्या ठिकाणी वळून पाहता त्या ठिकाणी आम्ही स्थापन होऊ.
बरोबर.
म्हणून त्यांनी ज्यावेळेस गडावर उतरले पण त्यांच्या मनाला ते वाटलं नाही की आपण खरंच देवी आपल्यासोबत येतात की नाही, म्हणून त्यांनी तिथं वळून पाहिलं आणि देवीची जी स्थापना झाली ती आता झाली. ज्यावेळेस सुरुवातीला देवी ही माशाच्या पोटामध्ये, मोबाईल ठेवून द्या, माशाच्या पोटामध्ये होते, पोटातून आता मुखामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळं आणि तानाजी देशमुखांना म्हणून आरतीमध्ये देशमुखांचा उच्चार होतो.
3.5 फीट या ठिकाणी म्हणलं जातं. कोणते कोणते पीठ आहेत?
तर हे तीन पीठ आहेत, त्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी हे असे तीन पीठ आहेत. 3.5 पीठातलं एक सप्तशृंगीचं मंदिर आहे जे गावामध्ये राम मंदिर गल्लीमध्ये, म्हणून इथं 3.5 पीठ आहे.
येस. अहिल्यादेवींनी याचा काही जीर्णोद्धार वगैरे केलेला आहे इनामात?
हा जीर्णोद्धार हा अहिल्याबाई होळकरांनी केला. हा जो गाभारा आहे, गाभाऱ्याच्या बाहेरचं जेवढंही दगडी बांधकाम आहे बाहेर पाहायला मिळेल इथून तर शेवटच्या पायरीपर्यंत, हे पुण्यशील अहिल्याबाई होळकर यांनी केलं.
शुक्रवारी, मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही बायानो दूर दूर, तुम्ही बायानो दूर दूर, सावळ्या अंबाबाईच, सावळ्या अंबाबाईच न मोठ्या गणीच घर, सावळ्या अंबाबाईच मोठ्या गणीच घर. मंगळवारी शुक्रवारी मंगळवारी शुक्रवारी कल्लुळातल बाई पाणी, कशानी लाल लाल, कशानी लाल लाल, माझ्या आंबाचे दैते नाले काल, माझ्या आंबाचे दैते नाले काल. मंगळवारी शुक्रवारी कल्लुळातल बाई पाणी, जळत पोळत आंबाला बाई माझ्या अंतरी कळत, देवीला बाई माझ्या अंतरी कळत. मंगळवारी शुक्रवारी, मंगळवारी शुक्रवारी आंबा कल्लुळात गणाली, केस गवाळवीत, केस गवाळवीत आंबा शिखरावर गेली, केस गवाळवीत आंबा शिखरावर गेली. आई ग आंबाबाईला नेमाची दृष्ट झाली, आई ग आंबाबाईला नेमाची दृष्ट झाली. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, महाकाली महालक्ष्मी महासरस्वती.
या ठिकाणी बऱ्याच मावशी या ठिकाणी बसलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी 9 दिवस परडी या ठिकाणी घेऊन मुक्कामी या ठिकाणी असतात. हा, आणि देवीबद्दल काय सांगाल? देवीचा अनुभव एखादा सांगू शकता का तुम्ही?
सांगू शकतो,
मागील 30 वर्षापासून या ठिकाणी येतात तुम्ही, मत्स्योदरी देवीचा एखादा अनुभव तुम्ही शेअर करा.
सांगू शकतो. अंबाबाई फार पावते सगळ्या भक्तांना, संकटामध्ये धावून येते आणि सगळ्यांचं रक्षण करते.
तुमचा काही अनुभव आहे का देवीबद्दल? काय अनुभव सांगा?
अंबाबाई इतकी पावती, मनाची इच्छा पूर्ण करते. ही अंबाबाई अशी आहे, अंबडची मत्स्योदरी देवी.
तुमचं काय नवस वगैरे कधीपासून बसता, तुमचं काय कारण आहे?
माझ्या मुलाला लेकरं नव्हते 2 वर्षात, पोरगी झाली.
माझी तब्येत लई हे होती, पण मत्स्योदरी देवी माताना परडीचं ताट आणल्यापासून सुख शांती दिलेली आहे, म्हणून सनी धन्यवाद.
तुमची अगोदर तब्येत बरोबर राहत नव्हती, तर या ठिकाणी तुम्ही आईचं ताट आणलं तेव्हापासून तुमची तब्येत बरोबर होती. कुठल्या, तुमचं नाव काय?
सुनीता गजानन गाडे, राहणार अंबड.
प्रॉपर अंबडचं.
हो.
तुमचा काही अनुभव सांगू शकता का?
आमचे का आमच्या सासूबाईचा एक डोळा गेला होता, चांदीचे डोळे वाहिले होते. आमची आजी सासूपासून धरणं बसत होते इथं. तर आमची सासूबाई बसली, 6 वर्ष झाली सासूबाई वारून, तशी मी सुद्धा बसली तिच्या जागेवर.
आता ही आईची परडी आणली तर त्याचे काय काय नियम असतात, काय बंधन असतात, काय तुम्हाला नियम पाळावे लागतात?
आम्हाला काय वर्षार्धच खायचं नाही, दिवसाचं खायचं नाही, लग्नाचं खायचं नाही, पण लग्नाचं खात होतो, कामाधंद्याला जात होतो.
बरोबर.
हा, ते अनुभव आहे आम्हाला, दुसरा काही अनुभव नाही त्याचा.
आता ही किती दिवस तुम्ही या ठिकाणी परडीचं हे करणार आहात सगळं?
आता 9 दिवस.
9 दिवस. आणि किती वर्ष इथून पुढे?
हा, 9 दिवस. आता तुम्हाला आम्हाला आंबाबाई वाचन तवर लोक.
जोपर्यंत आहे तुम्ही, हा जोपर्यंत चालतंय आहे तोपर्यंत करणार आहे. ठीक आहे. अजून काही आजी काही अनुभव वगैरे तुम्ही शेअर कराल का? त्या या ठिकाणी ह्या आजी आहेत. आजी तुम्ही कुठल्या आणि नाव सांगा तुमचं.
अंबडचे.
अंबडच्या. काय देवीचा अनुभव काय या ठिकाणी कधी वर्षापासून येता,
या म्हातारे.
किती वर्षापासून येता आजी?
आम्ही आता आम्हाला आता झाले 25-30 वर्ष झाले भाऊ, एवढं नांदायला आले तसं येत होतो आम्ही.
काय अनुभव देवीचा काय 25 वर्षामध्ये?
देते बाबा, ते पोटाला पोटभर देते, हे करते, असा अनुभव आहे आम्हाला, दुसरं काय आता.
हा, देवी सुखात ठेवती, देवी नवसाला पावणारी देवी आहे, म्हणून या ठिकाणी येता तुम्ही 20 वर्षापासून. ठीक आहे. तुमचा काय अनुभव आजी?
माझा पोराचा ॲक्सिडेंट झालता, तर म्हणला आई तुझी जशी वटी भरली तशी माझी वटी भरली, मी मरूच तुझ्या दार सोडणार नाही.
हा हा,
मला ती पाहून झाली, मग मी इथं राहू शकते. झाली मला इथं बरेच वर्ष येत मला पावली ती चांगली, माझं चांगलं सुख शांती चाललं, सारं शांत झालं माझ्यावर, आनंदात झालं माझ्यावर.
बरोबर. त्यामुळे या ठिकाणी देवीवर या भक्तांची श्रद्धा आपल्याला पाहायला दिसते. आणि 9 दिवस आपला घर दार संसार सोडून या ठिकाणी या सगळ्या मावशी या ठिकाणी आज जर बघितलं तर दुसरीच माळ आहे आणि तरी आपण बघितलं तर 50 जवळपास 40-50 महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. रोज रोज प्रत्येक दिवस या ठिकाणी महिला वाढत जातात आणि 9व्या दिवशी या ठिकाणी जवळपास 100 ते 150 महिला या ठिकाणी असतात. अजून या मावशीला पण काहीतरी बोलायचं, आपण त्यांच्याकडून देखील त्यांचा अनुभव जाणून घेऊया.
आम्ही लहानपणीपासून.
गोंधळी का? या मावशी गोंधळी आहेत, ते यांचं पण एक आपल्याला गाणं सादर करणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण एक अनुभव घेऊयात. अगोदर आपण त्यांचं एक गाणं घेऊयात, एक चांगलं मोठ्या आवाजामध्ये गाणं होऊन जाऊ दे.
वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार. वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार. हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती. हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती. अनवार आज मंगळवार भरला देवीचा दरबार. वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार.
चोळी पातळ घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती, चोळी पातळ घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती. अन वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार, वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार. खण नारळ घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती, खण नारळ घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती. अन वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार, वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार. निवद बोन घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती, निवद बोन घेऊन हाती अंबाबाईला नऊ किती. अन वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार, वार आज मंगळवार भरला देवीचा दरबार. आई राजा उदे जरी माते की जय.
जय मत्स्योदरी की जय.
अनुभव सांगा एकदा.
आमचं संकट दूर करती देवी, आमच्या मागे विघ्न आलेलं ते दूर करते.
पोरं बी आम्ही गोंधळी पोरं सांभाळते वाटते, आईच्या दररोज आरती करते, मग आमच्या देवी तेच पडे.
हा, लहानपणीपासून आम्ही इथं पडे घेऊन बस.
संकटाला धावून येणारी आणि विघ्नहर्ता असलेली ही देवी या ठिकाणी भाविकांच्या याला नवसाला पावणारी अशी देवी म्हणून या देवीची ओळख आहे. आपणही जर अंबडमध्ये कधी आलात तर नक्की या देवीच्या दर्शनाला या. या ठिकाणीचं आध्यात्मिक आणि निसर्गरम्य वातावरण बघून तुम्हाला मनाची आणि आध्यात्मिक शांती नक्की लाभेल हा ठिकाणी या विश्वास व्यक्त करतो. या ठिकाणी आजी आहे, आजीला पण काहीतरी बोलायचं, त्यांचा अनुभव शेअर करायचा, तर आपण आजीकडे जाऊयात. आणि आजीने खूप छान असा देखावा तयार केलेला आहे. या ठिकाणी एक बाहुलं त्यांनी बसवलेलं आहे, त्याचं मागचं काय वैशिष्ट्य आहे आणि आजीचा काय अनुभव आहे ते देखील आपण आजीकडून जाणून घेऊया. आजी, नाव सांगा तुमचं,
सुभिद्राबाई माणिकराव खरात, इथलीच आहे, अंबडची अंबाबाई आहे.
कुठून आल्या? बरं, काय अनुभव आहे तुम्हाला आईचा?
अनुभव काय आम्हाला भरपूर अनुभव आहे आईचा.
तरी सांगा एखादा अनुभव आमच्या प्रेक्षकांना शेअर करा.
देवी ज्याने त्याला पावती, चौमुलकी लोक येते तिथं, 140 गावाला देवी पावती, अंबडची देवी.
हा, बरोबर. तुम्हाला काय अनुभव आला? तुम्हाला वैयक्तिक अनुभव?
आम्हाला काय हे काय देवी आल्या तर कर्नाटक गेला आलेली मला, सौंदती याला आलेली मला, रेणुका माता आहे, अंबा माता आहे, आपण अनुभव आलेला आहे.
हा,
आपण देवस्थान बसलेली, अंबा माताचं देवस्थान आहे.
बरोबर बरोबर
कोणाचं? अंबा माताचं देवस्थान बसलेले कवापासून आहे?
बरोबर
आज 40 वर्षापासून बसलेली मी, आजकालपासून नाही, जुनी बाई मी.
बरोबर.
हा, बसलं लक्षामध्ये. हळद कुंकू त्या पुरी मला नाही करू. खारीक लावली तारून तार, खारीक लावली तारून तार, चल ग आरदिन जरा डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा. हळद सुपारी लावली तारून तार, सुपारी लावली तारून तार, चल ग आराधीन झरारा, चल ग आराधीन झरारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा. नारळ लावलं तारून तार, नारळ लावलं तारून तार, चल ग आराधीन झरारा, चढे आराधी झरारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा. बदाम लावला तारून तार, बदाम लावला तारून तार, चल ग आराधी झरारा, चल ग आराधी झरारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागबाय लुटीला सारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागबाय लुटीला सारा. लिंबूनी लावली तारून तार, लिंबूनी लावली तारून तार, चल ग आराधीन झरारा, चल ग आराधीन झरारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागबाय लुटीला सारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागबाय लुटीला सारा. लवंग लावली तारून तार, लवंग लावली तारून तार, चल ग आराधीन झरारा, चल ग आराधीन झरारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा. नागिन लावली तारून तार, नागिन लावली तारून तार, चल ग आराधीन झरारा, चल ग आराधीन झरारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा, डोंगरी सुटला वारा बाई वारा, बागवाय लुटीला सारा. आई राजा उदे उदे, बोल मच्छद्री माता की जय, आदेश माता, साऱ्या दुनियाचा आनंद कर.
धन्यवाद. या ठिकाणी आजींना खूप छान असं गोंधळी गीत सादर केलेलं आहे.
लय मोठी आजीला पण दम लागतो हो, आजीला लय मोठी पण दम लागतो, दम लागतो लय मोठी.
तर तुम्हाला काय सादर करायचं का? या इथं बसून, इथं बसून करा, इथं बसून करा. एक घ्या शेवटात. या ठिकाणी या मावशीला पण गाणं एक म्हणण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. एक आपण त्यांचं एक गोंधळी गीत सादर करणार घेणार आहोत आणि मग या ठिकाणी थांबणार आहोत.
याचं म्हणते ना,
मोठ्यानं म्हणा बघ, चांगलं आणखी आवाजात
मोठ्याने म्हणते, खणक्या.
मागून
असं जरा असं.
आई ग अंबिका तुझ्या कानामंदी जुबा, आई ग अंबिका तुझ्या कानामंदी जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आरद्याची निंदा कोणी केली ढाळ जात, आई ग अंबिका
आणि बाण मारिला काळ जात. आई ग अंबिका तुझ्या कानामंदी, आई ग अंबिका तुझ्या कानामंदी जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोलुबा. निंदा कोणी केली काळ आरद्याची निंदा कोणी केली बाजारात. अब आई ग अंबिकानी फुल पाडिले नेतरात. आई ग अंबिका तुझ्या कानामंदी जुबा, आई ग अंबिका तुझ्या कानामंदी जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल मच्छधरी माता की
उदे उदे, बोल मत्स्योदरी माता की जय, बोल रेणुका माता की जय, दुर्गा माता की जय.